एक महिना दीड महिन्यापूर्वी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी प्रत्येक मंत्र्याकडं, पालकमंत्री ते मंत्री असतील तो एक जिल्हा आणि इतर दोन जिल्हे संपर्क मंत्री म्हणून अशी एकूण तीन जिल्ह्यांची जबाबदारी सर्व आमच्या मंत्र्यांच्याकडे या ठिकाणी दिली. माझे दोन जिल्ह्यांचा दौरा झाला आणि नियोजित सचिन, मला वाटतं 15 दिवसापूर्वी तुम्ही आणि अनिल शेठ मुंबईला आला होता, आपली चर्चा झाली आणि आजचा दिवस आपण मेळाव्यासाठी या ठिकाणी ठरवला. हा पहिला मेळावा आहे. मी भाषण करणार नाही, पण माझी संपर्क मंत्री म्हणून काम करायची काय पद्धत असणार आहे ह्याचं थोडंसं पदाधिकाऱ्यांना मला काही माझं मत या ठिकाणी मांडायचं आहे, त्यानुसार पदाधिकाऱ्यांनी पुढे काम करावं अशी माझी तुमच्याकडनं सगळ्यांच्याकडनं. कारण पक्षामधला आणि शासनामधला हा समन्वय असला पाहिजे. आज मी जरी सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी मी मंत्री हा राज्याचा आहे. त्यामुळे शिवसैनिकाचं अहिल्यानगरमधल्या एखाद्या काम जिथं आमचे आमदार दोन तालुक्यामध्ये आहेत, तिथं ठीक आहे, आमचे आमदार प्रभावीपणे करतील, पण जिथं आपले आमदार नाही तिथं जर एखाद्या पदाधिकाऱ्याचं काम अडलं, तिने जायचं कुणाकडे? ते जिल्हा प्रमुखाकडे जाईल, जिल्हा प्रमुख प्रयत्न करतील, पण त्यातून नाही झालं तर शेवटी कुणीतरी शासन स्तरावरनं आमच्या पदाधिकाऱ्याची दखल घेणारा सरकारमधला मंत्री पाहिजे. त्याच्यासाठी म्हणून संपर्क मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे. मी आमच्या जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यामध्ये तर ही पद्धत गेली 10 वर्ष झाली, मी आमदार झाल्यापासून ही पद्धत ठेवलेली आहे. पण मी सांगलीला गेलो मागच्या 8 दिवसापूर्वी आणि मी सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा सांगितलं, तिथं आपले एकच आमदार आहेत सुहास भैया, इथं तरी दोघं जण आहेत. पण मी सांगितलं की आमदार साहेबांच्या स्तरावरती तुम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा आमदारांना तुम्ही तुमचं काम जिल्ह्यातलं सांगा. एखादा दिवस 15 दिवसातला, महिन्यातला आमदार साहेब ठरवतील त्यांच्या कार्यालयातला की जिल्ह्यातनं येणाऱ्या शिवसैनिकाचं गाऱ्हाणं ऐकून घ्यायचं, त्याचं निवेदन स्वीकारायचं. ते महसूलकडे असेल, बांधकामकडे असेल, विद्युत विभागाकडे असेल, कृषीकडे असेल, जलसिंचनकडे असेल, शिक्षणकडे असेल, आरोग्याकडे असेल, पाणी पुरवठाकडे, कुठेही असू दे, कुठल्या विभागाशी आमदार साहेबांचं पत्र जोडून ते निवेदन त्या त्या विभागाकडे गेलं पाहिजे. आमदारांच्या पीएने त्याचा खाली फॉलोअप घेतला पाहिजे. हे आपले आमदार मंडळी करतातच, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण एवढं करून एखादं काम नाही झालं आमच्या कार्यकर्त्याचं, आमच्या शिवसैनिकाचं, तर माझी विनंती आहे तुम्हाला की फक्त थेट कुणी देण्याच्या ऐवजी जिल्हा प्रमुखांच्या मार्फत तुमच्या कामांची यादी किंवा तुमच्या कामांचं पत्र हे जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून संपर्क मंत्री म्हणून माझ्याकडे जर आलं तर मी तुम्हाला राज्याचा मंत्री म्हणून जबाबदारीनं सांगतो की जे जे आमच्या शिवसैनिकासाठी शासनाच्या माध्यमातून करण्यासारखं आहे ते करण्याचा शब्द आजच्या मेळाव्यामध्ये या जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून मी आपल्याला देतो. माझं मुंबईतलं कार्यालय अहिल्यानगरमधल्या शिवसैनिकांसाठी कायम उघडं आहे. तुम्ही मुंबईमध्ये तिसऱ्या माळ्यावरती माझं कार्यालय मंत्रालयामध्ये, तिथं या. मंत्रालयाच्या समोरचं माझं निवासस्थान आहे पावनगड, तिथं या. तिथं एक स्वतंत्र माझा OSD हा केवळ पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या कामाचा समन्वय करण्यासाठी आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे की तो आमचा OSD हा सांगली जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल किंवा अहिल्यानगर असेल, इथून आलेला शिवसैनिक त्याचं काम, त्याचं निवेदन, त्याचा अर्ज, त्याची तक्रार ही स्वतंत्रपणाने तिथं नोंदवून घेईल आणि मी मुंबईमध्ये असल्यानंतर माझे त्याच्यावरती शेरे घेऊन ते संबंधित विभागाकडे पाठवेल, एकदा दोनदा त्याचा पाठपुरावा करेल आणि निश्चितपणे त्याचा निकाल हा त्या त्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला कळवण्याची माझ्या कार्यालयामधून सुद्धा या ठिकाणी व्यवस्था आपण करू. एवढ्या पद्धतीनं शिस्तबद्ध काम आपल्याला करायचं. आपल्याला मगाशी दोन्ही आमचे सहकारी खता पाटील साहेब म्हटले आणि लंगे साहेब म्हटले की 20 तास शिंदे साहेब काम करतात, ही वस्तुस्थिती आहे. 2004 ला मी आणि माननीय शिंदे साहेब एकत्र पहिल्यांदा आमदार झालो. साहेबांचा जिल्हा सातारा जिल्ह्यातलं गाव त्यांचं दरे, माझंही गाव सातारा जिल्ह्यातलं, आम्ही दोघं एका जिल्ह्यातले. आणि त्यामुळं 2004 ला आम्ही आमदार म्हणून विधानसभेत पहिल्यांदा गेलो तेव्हापासून मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची कामाची पद्धत बघितलेली आहे. ते बोलतात कमी पण काम बाकी परफेक्ट करून दाखवतात, परफेक्ट काम करून दाखवतात शिंदे साहेब. एकदा त्यांनी मनामध्ये आणलं की ते करायचं. तुम्हाला थोडं उशिरा कळालं मी काय म्हणतो. हे मी तर त्यांच्या जिल्ह्यातलाच आहे, पण असा नेता मिळणं हे खरंच म्हणजे जो कार्यकर्त्यासाठी जीवाला जीव देणारा, जे करावं लागेल माझ्या शिवसैनिकासाठी ते करणारा. अहो कोण कुठला तो जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये हल्ला झाला, आपल्या महाराष्ट्रातल्या पर्यटकांना वाचवायला तिथला एक घोडेवाला गेला. तो म्हणत होता त्या अतिरेक्याने की ह्या पर्यटकांचा काय दोष नाही, ह्यांना मारू नका. तर त्या अतिरेक्याने त्याला गोळ्या घातल्या.
8 दिवसाच्या आत माननीय शिंदे साहेब पहलगामला गेले, त्याचं घर बांधून द्यायचा निर्णय घेतला. मला वाटतं आता स्लॅब लेवलला आले काम एक महिन्याभरामध्ये. म्हणजे आता मला सांगा, महाराष्ट्रातल्या पर्यटकांना मारू नका म्हणून त्या अतिरेक्याला विनंती करणारा तो काश्मीरी माणूस, बरं तोही मुस्लिम जाती विचार होता, जात धर्म कोणाची काढू नये आपण, पण तो बिचारा म्हणत होता, पण त्याला त्या अतिरेक्याने गोळ्या घातल्या. साहेब लगेच म्हटले, तिथं गेले, त्याच्या कुटुंबाला भेटले आणि नुसतं भेटले नाही म्हणजे ह्याला मी घर बांधून देणार आणि पैसे तर दिलेच दिले 5 लाख रुपये, पण घराचं बांधकाम सुरू आहे. परवा दिवशी साहेबांना कोणतरी पदाधिकारी आमच्या बाजूला ते व्हिडिओ दाखवत होता की साहेब हे बघा त्याचं बांधकाम, त्या घोडेवाल्या जो मरण पावला अतिरेक्यांच्या हल्ल्यात त्याला, म्हणजे एवढं बारीक लक्ष आपल्यासाठी किंवा आपल्या बरोबर असणाऱ्या माणसांवर, शिवसैनिकांवर देणारा नेता हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने आपल्या पक्षाला मिळालेला आहे. मग साहेब जर एवढं करतायत तर आपण नको पक्षासाठी करायला. आता आज सचिननी काय नियुक्तीपत्र दिली, आमच्या महिला आघाडीने काय नियुक्तीपत्र दिली, नियुक्तीपत्र आणि व्हिजिटिंग कार्ड आणि लेटर पॅड ह्याचा वापर लोकांच्या कामासाठी झाला पाहिजे. लोकांच्यासाठी आपण काय करतोय? आज आता तुम्ही चारही जिल्हा प्रमुख इथं आहे. परवा पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयातनं सचिव माननीय संजय मोरे साहेबांनी एक व्हीसी घेतली, सदस्य नोंदणी करायची आपल्याला, त्याचं टार्गेट दिले. आता ते सुद्धा काम केलं पाहिजे. तालुका न्याय आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा सदस्य नोंदणीचा आढावा घेतला पाहिजे. जो कोटा बाळासाहेब भवनवरनं मध्यवर्ती कार्यालयातनं येणार आहे त्या कोट्याप्रमाणे सक्रिय सदस्य या ठिकाणी आपल्याला केले पाहिजेत. जिथं आपली खालची पदं रिक्त आहेत, आता महापालिका निवडणुका लागतील, नगरपालिका निवडणुका लागतील, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा लागतील, जिथं प्रभाग प्रमुख रिक्त आहे, वार्ड प्रमुख रिक्त आहे, शाखा प्रमुख रिक्त आहे, उपविभाग प्रमुख रिक्त आहे, अशी जिथं पदं रिक्त असतील, ज्यांना ज्यांना ते पद भरण्याचा अधिकार आहे त्या मान्यवरांची परवानगी घ्या, पक्षाच्या नेत्यांची परवानगी घ्या आणि त्या पदाधिकाऱ्याला नेमणुका ह्या निवडणुकांच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला द्यायच्यात का? उद्या निवडणुका लागल्यानंतर त्या मतदारापर्यंत पोहोचायला आपला पदाधिकारी हा किमान निवडणुकीच्या आधी त्याच्या त्याच्या प्रभागामध्ये, त्याच्या त्याच्या वॉर्डामध्ये, त्याच्या गटामध्ये, त्याच्या गणामध्ये एक एक राऊंड त्याचा झाला असला पाहिजे. तो जाऊन कार्यकर्त्याची, शाखा प्रमुखाची तिची भेट झाली पाहिजे, ओळख झाली पाहिजे. अशा पद्धतीनं काम हे आपल्याला या अहिल्यानगरमध्ये करायचं, ही शिवसेनेचा संपर्क मंत्री म्हणून माझी भूमिका आहे.
सर्वांचे नेते माननीय नामदार श्री शंभूराजे देसाई साहेब, माझे विधिमंडळातील सहकारी माननीय श्री विठ्ठलराव लंघे साहेब, माननीय श्री बाबूशेठ टायरवाले, जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे संपर्क मंत्री म्हणून ज्यांची निवड झाली आहे ते शंभूराजे देसाई साहेब आपल्यात आले आहे. त्यांचं आपल्या आई स्वागत करायचंय सगळ्यांनी. ज्या परिवाराचा शिवसेना परिवार म्हणून आपल्या सर्वांचे मुख्य नेते, शिवसैनिकांच्या वेदना, दुःख, त्रास, त्यांना शिवसेनेत उबाठामध्ये त्यावेळेसच्या शिवसेनेमध्ये मिळत असलेली अपमानास्पद वागणूक, कार्यकर्त्यांबरोबर नसलेला संवाद, यामुळं शिंदे साहेब कुठंतरी व्यथित झाले आणि शिंदे साहेबांनी एक धाडसी निर्णय घेतला आणि त्या धाडसी निर्णयाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक असं परिवर्तन झालं आणि त्यानंतर शिंदे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
शिंदे यांचा
साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जी लाडकी बहीण योजना आणली, त्या लाडकी बहीण योजनेमुळं महाराष्ट्रातील जे आताच्या आपलं 235च्या आसपास जे आपल्या विधिमंडळामध्ये शिंदे साहेबांचं काम सुरू असतं, आज सुद्धा शिंदे साहेब 24-24 तास काम करताय.
राज्याचे समन्वयक आणि बाजीराव दादा
कोणासाठी काम करताय? आपल्या शिवसैनिकांसाठी, आपल्या या तळागाळातील कार्यकर्त्यांसाठी, या सामान्य जनतेसाठी शिंदे साहेब अहोरात्र काम करताय. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून 450 कोटी रुपये शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना दिले. आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढं काम करणारा मुख्यमंत्री कुणीच नाही. प्रत्येक बाबतीत असेल, विकासाच्या बाबतीत असेल, महिलांच्या बाबतीत असेल, कामगारांच्या बाबतीत, प्रत्येकाला न्याय देण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालंय. त्यामुळं आज सुद्धा ज्यावेळेस अहिल्यानगरमध्ये हा एक ऐतिहासिक असा आपला साहेबांच्या उपस्थितीत मेळावा होतोय, या मेळाव्यामध्ये आपल्याला या पुढील कालावधीमध्ये साहेब आम्ही तुम्हाला शब्द देऊ इच्छितो, येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, यामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही तयार आहोत.
आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. खरं तर आत्ताच खताळ साहेबांनी सांगितलं की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपलं अहिल्यानगर शहर खरं तर अनेक वर्षांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. स्वर्गीय या शहराचे आमदार स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष आपल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी नगर शहर एकीकडं सर्व राज्यामध्ये विरोध असताना देखील नगर शहरानं शिवसेनेचं नाव अतिशय ज्वलंत ठेवलेलं आहे. धनुष्यबाण हा या ठिकाणी ज्वलंत ठेवलेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं शहरामध्ये मेळावा होत असताना ग्रामीण भागामधून देखील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत.
आपल्याला भविष्य काळामध्ये नगरपंचायत, महापालिका, नगरपालिका, त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या सर्व निवडणुकीला सामोरं जात असताना जिल्ह्यामध्ये नेवासा आणि संगमनेर दोन्ही आमदार आपल्या विचाराचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं आदरणीय शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना जे अतिशय धडाडीचे निर्णय अतिशय कमी वेळेमध्ये 2.5 वर्षामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी एक लोकभिमुख काम संपूर्ण राज्यामध्ये केलं आणि आदरणीय शिंदे साहेबांचा चेहरा समोर ठेवून या राज्यामधल्या जनतेनं या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक सत्ता आपल्या महायुतीला या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आत्ताच या ठिकाणी सांगितलं गेलं की अहोरात्र काम करणारं नेतृत्व कोण असेल तर आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आहेत. अतिशय कष्ट घेऊन या ठिकाणी शिंदे साहेबांनी शिवसेना पक्ष हा पुढे नेलेला आहे. आत्ताच माननीय नामदार साहेबांनी मीडियाशी बोलताना सांगितलं की अतिशय मोठा स्ट्राईक रेट आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली 61 आमदार आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी साहेबांचं नेतृत्व मानून या ठिकाणी जनतेनं निवडून दिलेले आहे. अनेक योजना, आमची लाडक्या बहिणीची योजना असेल, इतरही शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, इतरही दुर्लक्षित घटक डोळ्यासमोर ठेवून साहेबांनी या ठिकाणी काम केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक वेगळं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी तयार झालेलं आहे.